हा?
हम्म.
तो एक माणूस असं वर केस धरून असे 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 कट करते.
ते तर असेच काहीतरी करते.
त्याला काय करतो?
Hello guys, welcome back to my channel. कसे आहे तुम्ही सगळे? आणि मी खूप दिवसानंतर ब्लॉग बनवत आहे, खूप महिन्यानंतर ब्लॉग बनवत आहे. मी खूप महिन्यानंतर आलेली आहे ब्लॉगमध्ये. तर तुम्ही सगळेजण जुडा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, खूप सारा सपोर्ट करा तुमचा. आणि हे बघा मी काय करत आहे सकाळी सकाळी.
मेथी खुडत आहे.
मेथी खुडत आहे. हे बघा, आता काय करणार यार, आम्हाला अशाच भाज्या खायला लागते. <laughs> ही माझी ताई आहे बघा.
मेथीच खुडून राहिली. बसून आहे म्हणा रिकामी.
रिकामी बसून आहे का? कामं करत आहे मी. सकाळ सकाळचे माझे कामं दिसत नाही का?
मी रिकामी बसून आहे.
हो, आता हिला खाली पिली कामं आहे मस्त. खाली पली आराम आहे हिचा वाला बढिया. आमची कसरत आहे सध्या. आता 2 दिवस हिचा आराम आहे, पण ही पण सासरी गेल्यावर मग हिलाही करणंच आहे तसं. असं तर नाही आहे की सगळ्यांनाच बसणार म्हणून. भाजीवाला आला वाटते.
भाजीवाला आला आहे.
कसे आहे तुम्ही सगळे? मी पण छान, मजेत आणि खूप मस्त. आणि तुम्ही सगळे कसे आहे ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि जे कोणी नवीन असेल माझ्या यूट्यूब चॅनलवर त्यांनी मला आधी सबस्क्राईब करा आणि खूप सारा सपोर्ट करा तुमचा. काय म्हणते तुमच्याकडलं वातावरण, कुठून कुठून बोलताय आणि कोणत्या गावून आहे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. आमच्याकडलं वातावरण थोडं चेंज झालेलं आहे, पाऊस वगैरे चालू झालेला आहे आणि खूप असं वातावरण खूप जास्त चेंज झालेलं आहे. या मेथीची भाजी खायला.
अंडी टाकून.
आणि तुम्ही पण कसे बनवता मेथीची भाजी आणि कोणत्या प्रकारची बनवता ते पण मला कमेंट बॉक्समध्ये सांगा की तुम्ही कोणत्या प्रकारचे बनवता. मी तर आता सध्या तर कांद्यामध्येच बनवत आहे. आपले कांदे बारीक चिरून त्याच्यामध्येच मेथी सुकीवाली बनवत आहे. खूप प्रकारची बनल्या जाते, मला काही तेवढी येत नाहीच, पण थोडीफार येते काही काही. कोणी कोणी ते असं आळण वगैरे बनवतात मेथीचं, ते वगैरे मला परफेक्ट नाही येत, पण कोशिश करते कधी कधी.
मला येते, मी शिकवू का तुला?
माझ्या ताईला येते पण मला नाही येत. मी मेथीची भाजी सुकी भाजी छान बनवते. आता मेथीची भाजी महाग पण आहे. सकाळची सुरुवात आहे आणि कामाची सुरुवात आहे. सकाळचा नाश्ता वगैरे झालेला आहे. तुमचा झाला का? कमेंट बॉक्समध्ये सांगा.
आणि माझं चॅनल, I mean माझे व्हिडिओ कसे वाटते तुम्हाला ते पण कमेंट बॉक्समध्ये सांगा. खूप दिवसानंतर मी व्हिडिओ टाकत आहे, ब्लॉग टाकत आहे, तर प्लीज करून सपोर्ट करा आणि खूप सारं सबस्क्राईब करा, जेणेकरून मला पण वाटेल की कोणीतरी आहे, माझी फॅमिली आहे जे मला सपोर्ट करत आहे. तो गाईज प्लीज मला सपोर्ट करा. तुमच्या सपोर्टमुळे तर मी समोर नाही जाऊ शकत, परंतु तुमच्या सपोर्टमुळेच मी समोर जाऊ शकते. तर प्लीज गाईज सपोर्ट मी. आणि या सगळे छान मेथीची भाजी खायला. छोटी छोटी मेथी आहे आता, जशी हिवाळ्यामध्ये राहते मोठी मोठी मोठ्या याची, तशी नाही आहे आताची, छोटी राहते मेथी. थोडा माझ्या मोबाईलमध्ये प्रॉब्लेम आहे म्हणून थोडं क्लिअर वगैरे नाही येत माझ्या मोबाईलमध्ये, काही व्हिडिओ पण नाही येत क्लिअर. आता असं नको म्हणा की क्लिअर नाही तर आम्ही काय करायचं, काय आम्ही तर तुम्हाला दुसरं, तसं नाही आहे. मी सांगत आहे की थोडंसं मोबाईलमध्ये प्रॉब्लेम आहे म्हणून तो क्लिअर नाही येत आहे. छोटा डुग्गू, ए छोटा डुग्गू, काय करत आहे तू?
खेळू राहिलो ना.
ए डुगळा, इकडे हाय म्हण फ्रेंडला, हाय म्हण. तुझे फ्रेंड आहे ना, हाय हॅलो असं म्हण. पडशील तसा. काय म्हणताय मी? हॅलो म्हण, हाय म्हण. हाय फ्रेंड्स, कसे आहे म्हणा तुम्ही सगळे, म्हण म्हण कसे आहे म्हणा. उत्तर लाडाचा आहे माझा हा छोटासा बाबा डुगडा. माझी मेथी खुडून. अरे थांब थोडासा डुगू, त्रास नको देऊ.
चल डुगू खाली चल ना. आता चल अजून बाहेर.
हो.
काय व्हिडिओ काढ.
महकी हवाएं उड़ता चल, लटे घुंघराले काले बादल, महकी हवाएं.
मेथीची भाजी थोडीशी जी आपलं काय म्हणतात त्याला, लसणाचे म्हणजे लसण थोडंसं टाकून त्याची फोडणी दिली. छोटे छोटे बारीक बारीक चिरून त्याचे लसणाची खूप छान टेस्ट येते मेथीमध्ये, खूप मस्त वाटते तसे. एकदा करून बघा, तुम्हाला पण आवडेल. आणि कधी कधी मी त्याच्यामध्ये भरपूर टमाटर पण टाकते, खूप खूप जास्त टमाटर टाकते कधी कधी. माझ्या टायमापर्यंत सगळे कामं झाले आणि आटपून घ्यावं लागते सगळे. इतक्यात मला बिलकुल वेळ नव्हता. वेळ म्हणजे होता, पण कसं ब्लॉग वगैरे मी काढलाच नाही इतक्यामध्ये. शॉर्ट व्हिडिओ वगैरे अपलोड करायची, तुम्ही बघू शकता माझे शॉर्ट व्हिडिओ. ब्लॉग वगैरे मी अपलोड नाही केले आता इतक्यामध्ये, बिलकुलच नाही केले. वेळ पण होऊन राहिला, टाईमच का भरभर चालला जाते, कामाची वेळ निघून जाते आणि कामं पण राहते तसेच. ऑफिसचा टाईम होऊन जाते, त्या टायमापर्यंत मला काम कंप्लीट करावंच लागते काम. मुलांचा नाश्ता वगैरे झाला की मग मी थोडीशी फ्री होऊन जाते, तर लवकर लवकर माझे कामं आटपून घेते मी. लगभग माझा स्वयंपाक झालेलाच आहे, थोडाफारच व्हायचा आहे. चला गाईज, मी काही ब्लॉग खूप मोठा ठेवत नाही आणि छोटासाच ब्लॉग ठेवते. आणि तुम्हाला असंच म्हणू शकते की माझ्या व्हिडिओला खूप सारं सबस्क्राईब करा आणि खूप मला सपोर्ट करा. अशाच मला सपोर्ट करत राहा आणि माझे व्हिडिओ बघा, तुम्हाला आवडेल असे माझे व्हिडिओ आहे, जेणेकरून आवडेलच तुम्हाला. असं तर न आवडण्यासारखं असं काही आहे नाही. तुम्ही असं म्हणा नको की स्वतःच्या व्हिडिओची तारीफ स्वतःच करते म्हणून, तसं वगैरे काही नाही आहे. मला जसे आवडते तसेच मी व्हिडिओ टाकते आणि तुम्हाला पण असे आवडेल तसेच आहे. चला तर गाईज, पुन्हा आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटून. आता बघू केव्हा येते तो ब्लॉग. तर तोपर्यंत bye and thank you so much आणि असेच मला सपोर्ट करत राहा.